आपण आता परिपूर्ण संख्या म्हणजे काय ते बघूया. परिपूर्ण संख्या म्हणजे ज्या संख्येच्या ती संख्या स्वतः सोडून बाकी सर्व अवयवांची बेरीज त्या संख्येएवढीच येत असेल त्या संख्येला परिपूर्ण संख्या असं म्हणतात. म्हणजे काय? आपण एक उदाहरण बघू आणि उदाहरणावरून समजावून घेऊया. तर सहा ही परिपूर्ण संख्या आहे. म्हणजे कसं? आता काय करायचं की या संख्येचे आधी सगळे अवयव बघायचे. सहाचे कोणते कोणते अवयव आहेत? तर एक, दोन, तीन आणि सहा हे सगळे सहाचे अवयव आहेत. अवयव म्हणजे काय? म्हणजे ज्या ज्या संख्यांनी सहाला भाग जातो ते सगळे झाले सहाचे अवयव. तर ती संख्या स्वतः सोडून बाकी सगळे अवयव घ्यायचे, म्हणजे यातले सहा वगळून टाकायचे. सहा सोडले तर बाकीचे अवयव कुठले झाले? एक, दोन, तीन हे अवयव झाले. या सगळ्यांची बेरीज ही त्या संख्येएवढीच यायला पाहिजे. मग आपण बेरीज करूया. एक अधिक दोन अधिक तीन म्हणजे सहा. म्हणजे या संख्येचे जे सगळे अवयव आहेत त्या सर्व अवयवांची ती संख्या स्वतः सोडून बाकी सगळ्या अवयवांची बेरीज ही त्याच संख्येएवढी येते, म्हणजे सहा ही परिपूर्ण संख्या आहे. अजून कुठली परिपूर्ण संख्या आहे? अजून कुठली संख्या परिपूर्ण काही लक्षात येते का? अठ्ठावीस बघूया. अठ्ठावीसचे अवयव येतील एक, दोन, चार, सात, चौदा आणि अठ्ठावीस. त्यातला अठ्ठावीस काढून टाकायचा, तो वगळायचा आहे, तो आपण घेणार नाही. उरलेल्या सगळ्या अवयवांची जर बेरीज केली तर एक अधिक दोन झाले तीन, तीन आणि चार झाले सात, सात आणि सात चौदा आणि चौदा आणि चौदा अठ्ठावीस, म्हणजे बेरीज आलेली आहे अठ्ठावीस. याचा अर्थ अठ्ठावीस ही सुद्धा परिपूर्ण संख्या आहे. सहा नंतरची जी परिपूर्ण संख्या आहे ती एकदम अठ्ठावीस आहे. मधली कुठलीही संख्या ही परिपूर्ण येत नाहीये. तुम्ही हवं तर करून बघा, वीस करून बघा, पंचवीस करून बघा आणि त्या सगळ्याचे अवयव पाडून पहा की बेरीज काय येते. मग आता अठ्ठावीस नंतरची परिपूर्ण संख्या कोणती असेल? पन्नास घेऊन बघूया का? बघूया. पन्नासचे अवयव होत आहेत एक, दोन, पाच, दहा, पंचवीस आणि पन्नास स्वतः. तो पन्नास आपण वगळून टाकला, काढून टाकला. उरलेल्या सगळ्या अवयवांची बेरीज करू. एक आणि दोन तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि दहा अठरा, अठरा अधिक पंचवीस ते येतात त्रेचाळीस. म्हणजे बेरीज काही पन्नास येत नाहीये, म्हणजे पन्नास ही परिपूर्ण संख्या नाही.
मग आता पुढची परिपूर्ण संख्या कोणती असेल? पन्नास नाही, मग कुठली असेल? ऐंशी, शंभर. असं करत करत जर तुम्ही शोधत गेलात तर पुढची परिपूर्ण संख्या ही बरीच मोठी आहे, ती येते आहे चारशे शहाण्णव. आता तुमच्या लक्षात आलं असेल की परिपूर्ण संख्या या काही लगेच लगेच येत नाही. दोन परिपूर्ण संख्यांमध्ये बरंच अंतर येत असतं आणि चारशे शहाण्णव नंतरची जर परिपूर्ण संख्या शोधायला गेलं तर ती येते आहे आठ हजार एकशे अठ्ठावीस. तर तुम्ही चारशे शहाण्णव आणि आठ हजार एकशे अठ्ठावीसचे अवयव पाडा आणि बेरजा करून पहा की या संख्या या परिपूर्ण संख्या आहेत का. तर अशी ही परिपूर्ण संख्या ही गंमतशीर आहे, मजेदार आहे. आणि कोणी शोधली असेल ही परिपूर्ण संख्या? तर युक्लिड नावाचा एक गणितज्ञ होता. खूप जुन्या काळी ग्रीक देशामध्ये असा गणितज्ञ होता. त्यांनी पहिल्यांदा या परिपूर्ण संख्या शोधून काढल्या. आता जर तुम्ही आतापर्यंतच्या परिपूर्ण संख्या पाहिल्या असतील तर तुम्हाला लक्षात येईल की एक होती सहा, मग होती अठ्ठावीस, चारशे शहाण्णव आणि आठ हजार एकशे अठ्ठावीस. या सगळ्या संख्यांकडे पाहून काही लक्षात येत आहे का? या सगळ्या संख्या कशा आहेत? सहा, अठ्ठावीस, चारशे शहाण्णव कशा आहेत या संख्या? तर या सगळ्या संख्या या समसंख्या आहेत. मग विषम संख्या असेल का एखादी? एखादी विषम संख्या ही परिपूर्ण संख्या असेल का? तर गंमत अशी आहे की एखादी विषम परिपूर्ण संख्या आहे का नाही हे अजून माहीत झालेलं नाही. म्हणजे अजूनपर्यंत तरी विषम परिपूर्ण संख्या सापडलेली नाही, पण म्हणजे तशी असू शकेल का हे अजून माहीत झालं नाही. तर तुमच्यासाठी ही एक गमतीची गोष्ट आहे. तुमच्यापैकी कोणी जर एखादी विषम परिपूर्ण संख्या शोधू शकलं तर मग तुम्ही गणितामध्ये काहीतरी एकदम भारी मोठं काम केलंय असं होऊन जाईल. तर बघा गंमत म्हणून, एक थोडंसं आव्हान म्हणून वेगळ्या वेगळ्या संख्या घेऊन पहा आणि कुठल्या परिपूर्ण संख्या सापडतायत का, कुठली परिपूर्ण संख्या विषम आहे का, असं गंमत म्हणून करून पाहायचं.